नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमचे सर्वांचे स्वागत करतो आपल्या एका आज नवीन व्हिडिओमध्ये. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते की farmer रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचे, ते जे आपण आज लिस्ट पाहणार आहोत. पण शासनाने आज तीन प्रकारच्या लिस्ट रिलीज केलेल्या आहेत, ज्यामध्ये शासनाचे पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांना मिळतात त्यांची लिस्ट की ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे, आणि त्याचबरोबर ज्यांना पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये मिळतात पण ज्यां त्यांनी रजिस्ट्रेशन केलं नाही त्यांची सुद्धा लिस्ट शासनाने सेपरेट रिलीज केलेली आहे. आणि ज्यांना हे को हा बेनिफिट मिळत नाही पण त्यांनी रज रजिस्ट्रेशन केलेलं आहे ह्या कार्डसाठी, त्यांची सुद्धा लिस्ट आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या एका सी एस सी सेंटरमध्ये जावे लागेल ही लिस्ट पाहण्यासाठी, किंवा जर तुम्हाला लिस्ट तुमच्या मोबाईलवर पाहिजे असेल तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबा, तुम्हाला मी पुढे सांगेल सांगेल की व्हिडिओ तुम्ही लिस्ट कशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. त्यासाठी सर्वप्रथम आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकमध्ये जाऊन ह्या वेबसाईटवर तुम्ही या, की ज्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जोडलेली आहे. त्यानंतर इथे लॉग इन दिसणाऱ्या log in with C S C दिसणाऱ्या बटनावरती क्लिक करा आणि आपला सी एस सीचा log in I D password enter करून घ्या. येथे log in I D password आणि कॅप्चा एंटर केल्यानंतर साइन इन या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला असा पोर्टल ओपन होईल, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की farmer रजिस्ट्रेशन म्हणजे ज्यांनी काढलेलं नाही अजूनसुद्धा त्यांच्यासाठी इथे एक टॅब दिलेला आहे. शेजारी आपण ते बघ पाहू शकता कोपऱ्यामध्ये रिपोर्ट ह्या बटनावरती क्लिक करा, की ज्यामध्ये दोन आपण पाहू शकतो की पी एम किसान रिपोर्ट आणि दुसरं बकेट क्लेम रिपोर्ट, ज्यामध्ये आपण पी एम किसान रिपोर्ट ह्या बटनावरती क्लिक करणार आहोत, की ज्यामध्ये आता मी सध्या मी माझा जिल्हा पुणे असल्यामुळे ते पुणे जिल्ह्याची लिस्ट दिसून जाते. तुमचा ज्या तुम्ही ज्या जिल्ह्यात आहात त्या जिल्ह्यात तुम्हाला ते दिसून जाईल. त्यामध्ये आता आपण एक पाहू की कशा पद्धती प्रकारे लिस्ट दिसते. आपण एक सॅम्पल उदाहरण म्हणून पाहू की पुणे जिल्हा. आता मी रँडमली निवडतो आता आंबेगाव तालुका. त्यानंतर आपण एक रँडमली असं गाव निवडू इथले एक, की ज्यामध्ये तुम्ही पाहत आहात की आता इथे कोपऱ्यामध्ये वर दिलेलं आहे की P M Kisan Kisan farmer registration in F R, म्हणजे ज्या लोकांना पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये मिळतात केंद्र शासन आणि राज्य शासनाचे, त्यांची ही लिस्ट आहे इथे दिलेली आहे, इथे तुम्ही पाहू शकता. ते शेजारचा जो दिलेला आहे रखाना त्यामध्ये सांगितलं आहे की P M Kisan farmer not registration in F R, म्हणजे farmer रजिस्ट्रेशन केलं नाही. उदाहरणार्थ ज्या लोकांना पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये मिळतात पण त्यांनी अजून कार्ड हे काढलेले नाही, त्या लोकांची सुद्धा शासनाने सेपरेट इथे लिस्ट जाहीर केलेली आहे. आणि तीन नंबरचा जो रकाना दिलेला आहे की ज्यामध्ये सांगितलं आहे की non P M Kisan farmer registration in F R, म्हणजे ज्या लोकांना पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये मिळत नाहीत पण त्यांनी ह्या कार्डसाठी नोंदणी केलेली आहे, त्यांच्या इथे सेपरेट लिस्ट दिलेली आहे.
दिलेले आहे. जर तुम्हाला तुमचा farmer रजिस्ट्रेशन तुम्ही काढले नसेल तर जवळच्या सी एस सी सेंटरला व्हिजिट करा आणि तिथून तुम्ही जाऊन काढून घेऊ शकता. हे कार्ड खूप महत्त्वाचे आहे, ज्यामध्ये आपल्याला केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या मिळणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या योजना, बेनिफिट, अजून त्याचप्रमाणे हे दोन हजार रुपये जे रुपये आपल्याला मिळतात त्यासाठी आपल्याला हे कार्ड असणे आवश्यक आहे. त्यासाठी लवकर लवकर तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरला जाऊन तुम्ही काढून घ्या. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नव नवीन माहितीसाठी माझ्या बेल आयकॉन या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ आले तर तुम्हाला त्याच्या अपडेट पडून जाईल. जय हिंद, जय maharashtra.